आरी ग्रामपंचायतचा अजब कारभार, जनता झाली पुरती बेजार. आरी ग्रामपंचायतकडून साहित्य खरेदीत काही ताळमेळ बसेना, यासाठी तत्कालीन ग्रामविकास अधिकारी मुळे व उपसरपंच पवार यांनी संगनमताने ग्रामपंचायतच्या दोन हजार तेवीस चोवीस व दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पंधरा वित्त आयोगाचा निधीचा मोठ्या प्रमाणात अपहार झाल्याचे निदर्शनास आले आहे. यासाठी सरपंच वैशाली रमेश गुरमे यांनी जिल्हाधिकारी लातूर यांना सविस्तर तक्रार अकरा ऑगस्ट रोजी दाखल केली आहे व चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभाऊ गुरमे यांनी साहित्य खरेदीत मोठ्या प्रमाणावर ग्रामसेवक व उपसरपंच यांनी संगनमताने अपहार केल्याची तक्रार दाखल केली आहे. यासाठी जिल्हाधिकारी लातूर यांनी पंचायत समिती शिरूर अनंतपाळ यांच्याकडे चौकशी करून अहवाल पाठवा तात्काळ असे आदेश पण दिले आहे. यासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खिंडे मॅडम यांनी विस्तार अधिकारी अमोल गायकवाड यांची चौकशी करून अहवाल देण्यास नियुक्ती केली आहे. तसे अहवाल अमोल गायकवाड यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी गटविकास अधिकारी शीतल खिंडे मॅडम यांच्याकडे सादर केला आहे. त्यामुळे आरी ग्रामस्थांची उत्सुकता वाढली आहे. गट विकास अधिकारी मॅडम ह्या कर्तव्यदक्ष असून संबंधितावर कार्यवाहीचा बडगा उचलतील अशी चर्चा करीत आहेत. विभागातील इंजिनियर हे लाभार्थ्याकडून अरे माप लूट करीत आहेत अशी तक्रार खिंडे मॅडमकडे ऐक येताच एका सरपंचाने केली असता संबंधित इंजिनियरवर मॅडमनी तात्काळ कारवाई केली होती. आरी येथील ग्रामपंचायती ग्रामसेवक मुळे व उपसरपंच पवार यांचा विक्रम दोन लाखाचे प्रिंटर व एक लाख पस्तीस हजाराचे डिजिटल पावडर, पासष्ट हजाराचे संगणक, जंतुनाशक फवारणी एकावन्न हजार दोनशे वीस रुपयाची नव्वद हजाराची साऊंड सिस्टीम, विनील बाकडे एक लाख अठ्ठेचाळीस हजार एक लाख सत्तर हजाराचा कचरा एक लाख चौवेचाळीस हजार आठशे रुपयाच्या अंगणवाडीसाठी साहित्य खरेदी केल्याची नोंद फक्त रेकॉर्डवर आहे.
का त्याची एक ऐका, त्याची एक चाल आहे, त्याची एक चाल सोमवार त्याला एक दहावीस घेऊन बसते, खिशातली देते. आता माझं काम मग तुझं सांग, माझी सत्ता गेली, तुझं सांग. हा, मग ह्याच्यात त्याला फसवलंय, पंधरा वित्त आयोगात फसवलंय का फसवलंय, आणि ह्यानं ती निलंगा एंटरप्राइजेसला पैसे गेले तेवढे. कुठे गेले साहेब?
हे मात्र साहित्य गायब असून यावर सर्व ग्रामस्थांनी व सरपंच हरिभाऊ गुरमे यांनी उचल करून चौ संबंधित भागाची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कारवाई व्हावी असे
आता शांत बस बोलू तर ते. समर्थ एंटरप्राइजेसला पैसे गेले, त्याच्या बापाला पैसे चुकणार, एवढं गाव देऊन त्याचे दोन एकर विकून आणू, कामच झाली गावात. एकूण एकात भांडणं करून काय फायदा आहे कुणाचं? मारामारीची येळ आहे इथे, तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठी पोलीस स्टेशनला फोन करा म्हणा तुम्हाला.
लेखी निवेदन दिले आहे.
हा,
यासाठी जर कारवाई नाही झाल्यास मी पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करण्यासाठी तयार आहे असे हरिभाऊ गुरमे यांनी बोलले.
नाही नाही, घोटाळा कितीचा आहे तर एक कोटीचा घोटाळा आहे या गावात, थोडा घोटाळा नाही, एक कोटीची घोटाळ्याची कागद आपल्याकडे. बरं, पैसे तिसऱ्यानं खाल्ले.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर.